The Daily Update News.
सामाजिक क्षेत्रात आणि पत्रकारितेच्या माध्यमातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे भारतीय जैन संघटनेचे माजी विदर्भ अध्यक्ष, प्रेस संपादक, पत्रकार सेवा संघाचे माजी विदर्भ अध्यक्ष आणि दैनिक अमरावती दर्शनचे यवतमाळ जिल्हा आवृत्ती प्रमुख विजयकुमार बुंदेला यांची नुकतीच भारत सरकार मान्यता प्राप्त भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत रजिस्टर नंबर तीन चार चार आठ पाच आठ या राष्ट्रीय स्तरावरील स्वयंसेवी संस्थेच्या अमरावती विभागीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय कांबळे यांच्या हस्ते ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. श्री विजयकुमार बुंदेला यांच्या दीर्घकाळाच्या सामाजिक कार्याची, संघटन कौशल्याची व निष्कलंक पत्रकारितेची दखल घेत संस्थेने त्यांच्यावरही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत ही संस्था भारत सरकारकडून मान्यता प्राप्त असून देशभरातील विविध स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक समूह यांना एकत्र आणून समाजातील गरजू व वंचित घटकांसाठी योजनाबद्ध पद्धतीने सेवा कार्य करते. शिक्षण, आरोग्य, महिला व बालकल्याण कल्याण, पर्यावरण संरक्षण, अपंग कल्याण, ग्रामीण विकास, युवक प्रबोधन अशा अनेक क्षेत्रात हे महासंघ सातत्याने कार्यरत आहे. तसेच छोट्या स्वयंसेवी संस्थांना मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि सरकारी योजना पोहोचवणे हा महासंघाचा मुख्य उद्देश आहे. विजयकुमार बुंदेला यांनी यापूर्वी जैन समाजाच्या संघटनासाठी विशेष कार्य केलं असून विदर्भ पातळीवर पत्रकारांसाठी आवाज उठवलाय. त्यांनी ग्रामीण पत्रकारांचे प्रश्न मांडण्यापासून ते शेतकरी, युवक व वंचित समाजासाठी विविध सामाजिक प्रश्न यशस्वी उपक्रम यशस्वीरित्या राबवले आहेत. त्यांच्या या नवीन नियुक्तीमुळे अमरावती विभागात स्वयंसेवी संस्थांचे सक्षमीकरण, नव्या योजनांची अंमलबजावणी आणि विविध सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे यांनी व्यक्त केला. या नियुक्तीबद्दल लक्ष्मण वानखडे, भानुदास बाचीफळे, यशोदीप ताजने यांसह असंख्य सहकारी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते आणि जैन समाज बांधवांनी श्री विजयकुमार बुंदेला यांचं अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.